नमस्कार मंडळी, आपण पाहत आहात चिखली live social media news. Pimpalgaon Sarai जनता माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात रक्षाबंधन उत्सव नऊ ऑगस्ट रोजी मोठ्या उत्साहात आणि भावपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. वर्ग पाचवी ते बारावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांनी वर्गावर्गात हा उत्सव साजरा केला. विद्यार्थिनींनी आपल्या वर्गातील मुलांना राख्या बांधल्या आणि बंधुभगिनींचा नात्याचा सुंदर क्षण सगळ्यांनी अनुभवला. प्राचार्य प्रमोद ठोंबरे आणि पर्यवेक्षक संजय पिवटे यांनी प्रत्येक वर्गात जाऊन विद्यार्थ्यांना रक्षाबंधनाचे सांस्कृतिक आणि सामाजिक महत्त्व समजावून सांगितले. त्यांनी सांगितले की रक्षाबंधन हा फक्त सण नाही, तर प्रेम, विश्वास आणि जिव्हाळ्याचे बंध अधिक घट्ट करणारा उत्सव आहे. या निमित्ताने वर्गासमोर विद्यार्थिनींनी सुंदर रांगोळ्या काढल्या होत्या. वर्गात रंगीबेरंगी फुलांची सजावट केली होती, ज्यामुळे संपूर्ण शाळेत आनंद आणि उत्साहाचे वातावरण पसरले होते.